जर आमदार महोदयांनी ह्या येथील विमानतळाला स्थानिक विमानतळाला आमचे नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव दिलं तर त्या क्षणी काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ जाऊन त्यांचा भव्य दिव्य त्यांच्या घरी जिथे असतील तिथे सत्कार करू पण आदिवासी वाड्यामध्ये तिथे शिडकोनी कारवाई केली आत्मधन काढणार होतो पण अजून आम्ही आत्मधनाची वाट बघतो जर आमदार महोदयांनी ह्या येथील विमानतळाला स्थानिक विमानतळाला आमचे नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव दिलं तर त्या क्षणी काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ जाऊन त्यांचा भव्य दिव्य त्यांच्या घरी जिथे असतील तिथे सत्कार करू पण तुमच्या माध्यमातून हेही सांगतो का मागे आदिवासी वाड्यामध्ये तिथे शिडकोनी कारवाई केली आत्मधन काढणार होतो पण अजून आम्ही आत्मधनाची वाट बघतो आम्ही कोणाच्या वाईटावर नाही पण काही कुठेही बघून चालत नाही काँग्रेसच्या काळात जे वाडे समोरून येत होते आपकी बाग मोदी सरकार म्हणून त्या टोल नाक्यावर त्यांनी आंदोलन केलं आणि पक्ष सोडलं त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी पाच गावांची स्पेसिफिक नावं यांना दिली होती परंतु ज्याला पक्ष सोडायचा असतो तो निमित्त काय करू शकतो साडेतीन वर्ष झाले महाविकास आघाडीचं सरकार जाऊन या साडेतीन वर्षामध्ये या महायुतीच्या आमदार साहेबांनी किंवा बाकी सर्व त्यांचे जे भूमिपुत्र नेते आहेत त्यांनी या विमानतळासाठी केलेलं आंदोलन दाखवा मोर्चा दाखवा साखळी उपोषण दाखवा तर उत्तर आहे शून्य कुठे लोक नाराज झाली का केंद्रीय मंत्र्याला जाऊन निवेदन देतात आणि आता थोड्या दिवसात ते विमानतळाला नाव येतील या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या विमानतळावर आले परंतु त्यांच्या तोंडून देखील दिवा पाटील साहेबांची कुठं वाच्यता नाही नावाची याच्यावरूनच संदेश आहे का ह्या विमानतळाला दिवा पाटील साहेबांचं नाव मिळणार नाही आताच आपण दोन दिवसापूर्वी पाहिले का जी पनवेल महानगरपालिका आहे यांनी स्पष्ट ठळक अक्षरात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मशे असे विमानतळाचे फलक आहेत याच्यावरूनच एक मोठा संदेश आहे का ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव मिळणार नाही जर महापालिका एवढी हिंमत करत असेल तर तिला कोणाचा आशीर्वाद आहे आणि ती कोणाच्या ताब्यात आहे शेवटी सत्ताधारी पक्ष म्हणून स्थानिक आमदार म्हणून त्यांनी त्याचा खुलासा करावा आणि नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन घरी बसावा हे आपल्या माध्यमातून मी त्यांना एक माझा चॅलेंज आहे प्रामाणिक इच्छा आहे की त्या विमानतळाला दिवा पाटील साहेबांचंच नाव मिळाला शेवटी आमची ती आग्रे अस्मिता आहे या समाजाची अस्मिता आहे आणि त्यांचं नाव मिळणं त्याचं त्यांचं योगदान आहे त्या भागासाठी जर त्यांनी जर आंदोलन केलं नसतं तर इथला भूमिपुत्र दिसला नसता परंतु आज या भाजपाच्या नेत्यांचा एक समज आहे का लोकांनी किती मत दिलं तरी ई एम आमच्या ताब्यात आहे मतदान आम्ही कसे बोग चालू आणि कसे आम्ही सत्य देऊ हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे शेवटी यांना माहिती आहे का आता दहा टक्के भूमिपुत्र आहेत ह्या महापालिका विधानसभा क्षेत्रामध्ये ऐंशी नव्वद टक्के हे परराज्यातून आलेले लोक आहेत आणि मग त्यांना तो एक आत्मविश्वास आहे स्थानिक भूमिपुत्र काय आमच्या आमचे काही वाकडे करू शकत नाही झाले तर काय दोन चार टक्के आणि आमच्या सोबत आहेत ते आमचेच गुलाम आहेत असा त्यांचा गोर समज असल्यामुळे त्यांना त्या नावामध्ये काही घास नाही फक्त महाविकास आघाडीला टार्गेट काढण्यासाठी जी नौटंकी केली ती आता नोटंदी लोकांसमोर आलेली आहे मी दोन दिवसापूर्वीच प्रसार माध्यमातून पाहिलंय का त्यांचा सा कॉन्फिडन्स सांगतो का या विमानतला दिबा पाटील साहेबांचंच नाव आहे असं त्यांनी सांगितलं नाही दिलं तर आम्ही पुन्हा विचार करू पण फडणवीस साहेब त्या बाबतीत सकारात्मक आहेत अशा पद्धतीचं स्टेटमेंट प्रसार माध्यम पाहिलेलं आहे मी पुन्हा आपल्या माध्यमात सांगतो त्यांनी जर नाव दिलं तर त्यांचा भव्य दिवस सत्कार करू नसेल तर त्यांनी राजीनाम्याची तयारी ठेवावी